राजय क्षीरसागर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज कोल्हापुरात भव्य अशी सभा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष क्षीरसागर साहेब आहेत. साहेब, कशा पद्धतीने पाहताय या पूर्ण सभेकडे, कारण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते आजच्या या सभेकडे.
देशात आजपर्यंत सर्वात यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांची तुलना होते ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आज kolhapur दौऱ्यावर आहेत. kolhapur Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज येत आहेत. खरं म्हणजे ते येत आहेत म्हटल्यावर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याला पाठिंबा मिळतोय, पासेसची मागणी होते. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि महायुतीचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या जोमानं कामाला लागलेले आहेत. जवळपास 2 लाखाच्या वरची ही सभा असेल. आता विरोधक काही बोलू द्या, गेल्या 5 वर्षामध्ये जे खासदार संसदेमध्ये निर्णय झाले ते कायदे करताना त्यांच्यासोबत होते, त्यांच्यासाठी ते सभेला जाणार नाहीत का? मग आमचे दोन्ही खासदार संसदेत होते ना, आणि मग विरोधकांच्या पायाखालची आता वाळू घसरलेली आहे.
कालच मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनी सभास्थळाची अर्धा ते पाऊण तास भेट घेऊन पाहणी देखील केलेली आहे. या सगळ्याकडे मुख्यमंत्र्यांच्या विशेष या सगळ्या लक्ष देण्याकडे कसं पद्धतीने पाहता?
एक लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी हे शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असणारं काम करतायत आणि आमच्या दुसऱ्या गटाचे जे प्रमुख होते माजी मुख्यमंत्री यांनी पूर्णतः शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तोडवले. त्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिवसेना प्रमुखांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार हे घेऊन पुढे जात आपल्या सहकाऱ्यांना साथ दिली आणि मग त्यावेळा आमच्या जिल्ह्यातले दोन्ही खासदार त्यांच्या हाकेला ओ देऊन त्या ठिकाणी त्यांच्या सोबत गेले आणि खऱ्या अर्थानं शिवसेना वाचली.
कॅमेरामॅन ओंकार वळसे, शेखर पाटील, pudhari News, kolhapur.